नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे Navratri special साबुदाणा न भिजवता केलेलं थालीपीठ. साबुदाणा न भिजवता केलेलं थालीपीठ करण्यासाठी आपण इथं अर्धी वाटी कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, एक बटाटा सालं काढून किसून घेतलेला आहे, अर्धी वाटी वरई घेतलेली आहे, आलं, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे, थोडं जिरं घेतलेलं आहे, दोन तीन चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि मीठ. एका बाजूला आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवली होती, पॅन गरम झालेली आहे. त्याच्यात हा साबुदाणा व्यवस्थित आपण भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला हा साबुदाणा छान आता फुलायला सुरुवात झालेली आहे आणि छान भाजला गेलेला आहे. आता आपण गॅस बारीक करू आणि ह्याला बाहेर काढून घेऊ. याच पॅनमध्ये आपल्याला ही वरई पण भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली वरई पण छान भाजून झालेली आहे. वरई खूप लाल करायची नाही, नाही तर मग ती लवकर काळी पडते. आता गॅस बंद करू आणि थंड करून आपण मिक्सरला वाटून घेऊ. आता सुरुवातीला आपण इथं हे साबुदाण्याचं जाडसर पीठ जे करून घेतलंय ते एका बाउलमध्ये टाकून घेऊ. त्याच्यातच आपल्याला वरईचं पण हे मिक्सरला बारीक केलेलं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपल्याला हा दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. हे आलं आणि मिरचीचं वाटण वाटून घे टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण जिरं पण मिक्स केलेलं आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हा जो आपण किसून घेतलेला जो बटाटा आहे हा पण आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. तुम्ही जर बटाटा उकडून घेतला असला तरी तो किसूनच आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे. आणि एकसारखं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपलं सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छान घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याची थालीपीठं करायला घेऊ. मळलेल्या पिठाचा आपण एक गोळा करून घेतलेला आहे. तो ह्या रुमालावर ठेवून थोडासा पाण्याचा हात लावून आपण ह्याला छान थापून घेऊ. आणि याला मधोमध दोन तीन ठिकाणी असे होल करून घेऊ, जेणेकरून हे सगळ्या बाजूनी भाजलं जाईल. हे थापलेलं थालीपीठ आपण असंच तव्यावर टाकून घेऊ आणि दुसरं थालीपीठ आपण असंच थापून घेऊ. आपला तवा गरम झालेला आहे आणि त्याच्यात आपण हे थालीपीठ भाजायला ठेवलेलं आहे. तर हे छान भाजलं जाण्यासाठी आपण एक एक मिनिटासाठी आपण याला झाकण ठेवूयात, म्हणजे छान वाफवून होईल. या बाजूने छान वरण कोरडं झालेलं आहे. आता आपण ह्याला उलटून घेऊ. हे मंद आचेवर छान असं लालसर रंगावर आपण ह्याला भाजून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपलं हे दोन्ही बाजूनी हे बघा किती छान लालसर रंगावर छान भाजून झालेलं आहे. आता आपण ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. साबुदाणा न भिजवता केलेलं उपासाचं थालीपीठ तयार झालेलं आहे. हे तुम्ही दह्याबरोबर किंवा काकडीच्या कोशिंबीरबरोबर पण खाऊ शकता. आजचा आपला साबुदाणा न भिजवता केलेल्या थालीपीठचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.